सर्व गुरुवर्य आपणास माझा नमस्कार. मी श्री DB Patil. आपला मुख्य विषय हा काल्पनिक आहे. याचा अर्थ मी खूप हुशार आहे असे नव्हे, तर आपल्याला एक मदत म्हणून हा विषय मी मांडला आहे. मी विद्यार्थ्यांना खूप छान पद्धतीने गणित शिकवतो, मात्र विद्यार्थ्यांना गणित समजत नाही. याचे कारणे पाहणार आहोत. आणि हो, तुमच्या मनात सुद्धा विविध कारणे असू शकतात याची पण मला कल्पना आहे. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच व्हिडिओ समजेल, विनाकारण आपला अमूल्य वेळ वाया जाऊ देऊ नका, ही विनंती. तुम्ही प्रयत्न करूनही तुमच्या विद्यार्थ्यांना शिकवले जाणारे गणित समजत नसेल तर त्याची अनेक मूलभूत कारणे असू शकतात. याचा विचार करण्यासाठी येथे काही संभाव्य घटक आहेत. 1. विविध शिक्षण शैली. व्हिज्युअल लर्नर्स, दृश्य गतीत शिकणारे. काही विद्यार्थी आकृती, तक्ते आणि व्हिडिओ यांसारख्या व्हिज्युअल एड्ससह चांगले समजू शकतात. श्रवणविषयक शिकणारे, इतरांना शाब्दिक स्पष्टीकरण आणि चर्चा यांचा फायदा होऊ शकतो. स्नायू आणि सांध्यातील संवेदी अवयवद्वारे शिकणारे, जसे की संकल्पना समजून घेण्यासाठी काही विद्यार्थ्यांना हँड-ऑन ॲक्टिव्हिटी आणि भौतिक उदाहरणांची आवश्यकता असू शकते. 2. पेसिंग आणि जटिलता. पेसिंग: काही विद्यार्थ्यांसाठी तुम्ही खूप लवकर पुढे जात असाल. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही प्रत्येक संकल्पनेसाठी पुरेसा वेळ देत असल्याचे सुनिश्चित करा. क्लिष्टता: सामग्री खूप क्लिष्ट असू शकते. जटिल विषयांना सोप्या, अधिक व्यवस्थापित करण्यायोग्य भागांमध्ये विभाजित करा. 3. पाया आणि पूर्वतयारी. पायाचा अभाव: विद्यार्थ्यांना सध्याचे विषय समजून घेण्यासाठी आवश्यक मूलभूत ज्ञान गहाळ असू शकते. मागील धड्यांचे पुनरावलोकन करा आणि सर्व विद्यार्थी एकाच पृष्ठावर असल्याचे सुनिश्चित करा. पूर्वावश्यक कौशल्ये: नवीन संकल्पना सादर करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी पूर्वावश्यक कौशल्यांमध्ये प्रभुत्व मिळवले आहे याची खात्री करा. 4. प्रतिबद्धता आणि स्वारस्य. व्यस्तता: विद्यार्थी कदाचित सामग्रीमध्ये पूर्णपणे व्यस्त किंवा स्वारस्य नसतील. धडे अधिक आकर्षक बनवण्यासाठी वास्तविक जीवनातील उदाहरणे आणि परस्पर क्रियांचा वापर करा. प्रासंगिकता: स्वारस्य आणि समज वाढवण्यासाठी गणित वास्तविक जगातील परिस्थितींना कसे लागू होते ते दर्शवा. 5. मूल्यांकन आणि अभिप्राय. फॉर्मेटिव्ह असेसमेंट: समजून घेण्यासाठी आणि विद्यार्थी जिथे संघर्ष करत आहेत ते क्षेत्र ओळखण्यासाठी नियमित, अनौपचारिक मूल्यांकन वापरा. अभिप्राय: रचनात्मक अभिप्राय द्या आणि प्रश्नांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांना मदतीसाठी विचारण्यास सोयीस्कर वाटेल याची खात्री करा. 6. संप्रेषण आणि स्पष्टीकरण. स्पष्टता: तुमचे स्पष्टीकरण स्पष्ट आणि संक्षिप्त असल्याची खात्री करा. अतिक्लिष्ट भाषा किंवा शब्दजाल वापरणे टाळा. अनेक दृष्टिकोन, संकल्पना वेगवेगळ्या प्रकारे स्पष्ट करा. एका विद्यार्थ्यासाठी जे कार्य करते ते दुसऱ्यासाठी कार्य करू शकत नाही. 7. सराव आणि मजबूतीकरण. सराव समस्या: वेगवेगळ्या स्तरांच्या अडचणींसह सरावाच्या भरपूर समस्या द्या.
मजबूतीकरण. मुख्य संकल्पना नियमितपणे बळकट करा आणि आव्हानात्मक विषयांना पुन्हा भेट द्या. 8. वर्गातील वातावरण. शिकण्याचे वातावरण. एक सहाय्यक आणि सकारात्मक शिक्षण वातावरण तयार करा. सहयोग आणि समवयस्क शिक्षणाला प्रोत्साहन द्या. वर्ग आकार. लहान वर्ग आकार अधिक वैयक्तिक लक्ष आणि समर्थनासाठी अनुमती देऊ शकतात. समज सुधारण्यासाठी धोरणे. डायग्नोस्टिक असेसमेंट. ज्या विशिष्ट क्षेत्रांमध्ये विद्यार्थी संघर्ष करत आहेत ते ओळखण्यासाठी निदान चाचणीसह प्रारंभ करा. परस्परसंवादी साधने. शिक्षण वाढवण्यासाठी परस्परसंवादी साधने आणि तंत्रज्ञानाचा वापर करा, जसे की शैक्षणिक सॉफ्टवेअर आणि ॲप्स. गट कार्य. विद्यार्थ्यांना एकमेकांकडून शिकण्याची परवानगी देण्यासाठी गट क्रियाकलाप आणि समवयस्क शिकवणे समाविष्ट करा. ट्युशन आणि अतिरिक्त मदत. ज्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त समर्थनाची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी अतिरिक्त मदत सत्र किंवा शिकवणी ऑफर करा. पालकांचा सहभाग. पालकांना त्यांच्या मुलाच्या प्रगतीची जाणीव आहे आणि ते घरी समर्थन देऊ शकतात याची खात्री करण्यासाठी त्यांच्याशी व्यस्त रहा. निष्कर्ष. विद्यार्थी गणिताशी का झगडत आहेत हे समजून घेण्यासाठी त्यांच्या शिक्षणावर परिणाम करणाऱ्या विविध घटकांचा विचार करून सर्वांगीण दृष्टिकोन आवश्यक आहे. या घटकांना ओळखून आणि संबोधित करून तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना गणितात चांगले आकलन आणि यश मिळविण्यात मदत करण्यासाठी तुमच्या शिकवण्याच्या पद्धती तयार करू शकता.